ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शहापुरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी गेल्या तीस वर्षांपासून शहापूर तालुक्यातील आंबेडकर अनुयायी शासनाकडे पत्रव्यवहार करून लोकशाही मार्गाने विविध आंदोलनं करतायत, परंतु शासन यावर नेहमी दुर्लक्ष करत आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्या जात असल्याच्या निषेधार्थ रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या अध्यक्षा ज्योतिताई गायकवाड यांनी कुटुंबासह घर छोडो आंदोलन तहसील कार्यालयाच्या आवारात सुरू केलं असून आंदोलनास्थळीच संसार उपयोगी वस्तूंसह चूलही मांडण्यात आली आहे. विशेष म्हणजे आंदोलनकर्त्या ज्योतिताई गायकवाड या शिवसेना शिंदे गट मागासवर्गीय विभागाच्या ठाणे जिल्हा अध्यक्ष असल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आंदोलनाला किती गांभीर्यानं घेतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे जोपर्यंत मुख्यमंत्री आंदोलनस्थळी येत नाही तोपर्यंत घर छोडो आंदोलन रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या वतीने सुरूच राहणार असल्यानं आंबेडकरी जनतेचा डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मारकासाठी आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. शहापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असून या चौकात बाबासाहेबांचा पुतळा उभारण्यास शासनाकडे तब्बल तीस वर्ष पत्रव्यवहार करून विविध मार्गाने आंदोलन करण्यात येत आहेत. मात्र शासन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक उभारण्यास परवानगी का देत नाही हा प्रश्न संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनतेला पडला असून समाजाला अस्वस्थ करतायत. आता मात्र रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेकडून आजपासून घर छोडो आंदोलन करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अर्ध पुतळा स्थापनेची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान आजपासून सुरू झालेल्या घर छोडो आंदोलनाच्या ठिकाणी डीवायएसपी मिलिंद शिंदे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता बळवंत कांबळे, नगरपंचायतचे मुख्य अधिकारी गायकवाड यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन चर्चा केली. मात्र ठोस आश्वासन दिलं नसल्यानं रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या अध्यक्षा ज्योतिताई गायकवाड या डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मारक उभारण्यासाठीच्या मागणीसाठी ठाम असल्याचं दिसून आलंय.
तीस वर्षाचा हा संघर्ष आहे. गेले डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारक असावं शहापूर तालुक्यामध्ये, अशासाठी आम्ही एक गव्हर्नमेंटची जागा मागत आहोत. तिथे काय मला बंगला बांधायचा आहे आणि मी जागा मागते असं मुळीच नाही आहे. एक संविधान लिहिलेलं आज घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब यांच्यासाठी आम्हाला नतमस्तक होण्यासाठी बाबासाहेबांचं स्मारक असावं या शासनासमोर अनेकदा आंदोलन उपोषण झालं, पण फक्त मिळालं आश्वासन. पण यावेळेस जो आम्ही घर छोडो आंदोलन केलं आहे, जोपर्यंत आम्हाला कागदावरती लेखी जागा अमुक अमुक ठिकाणी दिली आहे आणि या जागेचे लेखी पत्रक आमच्या हातामध्ये येत नाही, सी एम साहेब स्वतः येऊन भेटत नाही, तोपर्यंत हा घर छोडो आंदोलन आम्ही सोडणार नाही. आज गव्हर्नमेंटचं बघितलं, स्थानिक कर्मचारी बघितले, अधिकारी बघितले, या शहापूर तालुक्यामध्ये सगळे वरिष्ठ कार्य कार्य अधिकारी आहेत.
थोडक्यात तहसीलदार म्हणा, कोर्टाचे न्यायाधीश म्हणा, शहापूरमधला सरकारी दवाखान्याचे डॉक्टर म्हणा, म्हणजे सगळे गव्हर्नमेंटचे कार्यालय आहेत आणि सगळे मोठे एक अधिकारी इथे बसलेले आहेत. पण इथे डॉक्टर बाबासाहेबांनी चरण लावून या शहापूर तालुक्याला स्वतःचं पाय लावून सुद्धा या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा देत नाही. म्हणजे किती दुःखाची गोष्ट गोष्ट आहे. मी ही विनंती करते माझ्या बौद्ध समाजांना की जास्तीत जास्त लोकांनी इथे येऊन जोपर्यंत आपले सी एम साहेब येऊन लेखी पत्रक देणार नाही तोपर्यंत हा आंदोलन संपणार नाही.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.